खीर पाप म्हणजे पळीच्या पापड्या म्हणतो आम्ही त्याला. तर तुम्हाला उद्या त्याची रेसिपी पण दाखवते मी कशा बनवणार आहे पळी पापड्या, कारण अर्चना पण भरपूर ऑर्डर घेत राहते पळी पापडीच्या. एक किलो घेतलेला आहे मी आणि तो स्वच्छ तीन पाण्याने धुणार आहे. पूर्ण त्याचं सफेद पाणी काढून टाकायचं, जोपर्यंत तो नितळ दिसत नाही तोपर्यंत मस्त स्वच्छ धुवून घ्यायचा. म्हणजे मग पापडी पण खूप अशी चमकदार होती आणि पांढरी शुभ्र होती. आताशी आमची सुरुवात आहे आता उन्हाळ्याच्या वस्तू करायच्या. आणि मस्त, आणि थोडं पाणी एक्स्ट्रा बी झालं तर काहीच ते, कारण आपल्या असं पण पळी पापडी करताना थोडं पाणी गरम टाकावंच लागतं, त्याच्यामुळं थोडंसं असं मोकळे पण नाही झाले तर काही टेन्शन नाही घ्यायचं, कारण थोडं पाणी एक्स्ट्रा बी झालं पळी पापडीला तरी काही प्रॉब्लेम येत नाही आणि सोपी असते सगळ्यात, म्हणजे कमी वेळ लागतो ह्या वस्तूला. मस्त पांढरं शुभ्र पाणी दिसतं बघा आता ह्याचं. बस.
मस्त झालेले, मोकळे मोकळे झाले ना साक्षी.
हम्म.
आणि याच्यात थोडं पाणी राहिलं तरी काही प्रॉब्लेम नसतो, म्हणजे काहीच होत नाही, कारण आपण ऑलरेडी याच्यात पाणी टाकूनच करतो ना. ते पाणी गरम होऊन द्यायचं आहे आणि नंतर मग टाकायचे आपल्याला साबुदाणा. लगेच थंड पाण्यात नाही टाकायचं आहे, थोडंसं गरम होऊ द्या आता, मग आपण टाकू.
तर आता पाणी पण उकळले गेलेले आहे. तर आता त्यामध्ये साबुदाणे आपण जे भिजवलेले असतात ना रात्रभर ते ॲड करायचे. तर मी नव्हते सकाळी, तर मी नंतर दुपारी आली, तर ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आता साबुदाण्यावर थोडं शिजू देणार आहे आणि पुढची कृती सगळी काही मम्मी सांगेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता तुम्हाला सगळे काही माझ्या म्हणजे उन्हाळ्याच्या वस्तूंच्या रेसिपी येतील, चकली, साबुदाणा. आणि तुम्हालाही काही बघायची का रेसिपी उन्हाळ्याच्या वस्तूंच्या, नक्की कमेंटमध्ये सांगा. ते सगळे काही व्हिडिओ तुमच्यासोबत आता शेअर करेल. आता मी उन्हाळ्याच्या वस्तूंना सुरुवात केली आहे. तर आहे नागलीचे पापड, तांदळाचे पापड चालू आहे ना, त्यामुळे मला जमत नाही. तर आता सगळ्या काही रेसिपी तुम्हाला मम्मी दाखवून देईल.
आपण दोन मग्गा पाणी टाकलंय ना,
हम्म.
म्हणजे असं हिशोब धरायचं का मग्ग्यामध्ये दोन तांबे बसतं एका मग्ग्यामध्ये, म्हणजे चार तांबे पाणी टाकलं आपण ना.
हम्म.
आणि मीठ आहे ना, बारीक मीठ किंवा जाड मीठ काचेच्याच बरणीत ठेवता येईल. मी मागे पण सांगितलं होतं तुम्हाला, चांगलं असतं. आपण ते प्लॅस्टिकच्या बरणीत मीठ ठेवतो ना, ते एवढं म्हणजे चांगलं नाही राहत, पण काचेच्या बरणीत मीठ ठेवलेलं पण चांगलं असतं आणि त्याचा फायदा पण होतो आपल्याला. दोन पोहे खायचे दोन चमचे मीठ टाकतो. याला जास्त मीठ झालं का लगेच खारट होतं. कंप्लीट दोन चमचे टाकतो पोहे खायचे. म्हणजे असं अंदाजे पण मग कसं टाकणार ना, मग चमच्याचं माप असल्यावर दोन चमचे म्हणजे मापात टाकतं माणूस. आणि ह्या उन्हाळ्याच्या वस्तूंना मीठ थोडं कमीच टाकायचं, कारण ते वाळल्यानंतर त्याचं मीठ बरोबर होऊन जातं. तर एक वर्ष मला पण माहित नव्हतं ना, माझ्याकडून एक्स्ट्रा झालं तर पापडी इतकी खारट झाली होती, काहीच खाल्ली नव्हती मी. तिखट थोडंफार असलं ना याच्यात तर मग थोडंसं एक्स्ट्रा अर्धा चमचा आपण टाकू शकतो, पण आता तिखट काहीच नाही ना, आपण अशा बिना तिखट करतोय ना ते. मस्त झाली, अजून थोडी घट्ट होणार आहे. मस्त खीर झाली आपली हवे साक्षी, घट्ट घट्ट झाली ना.
हम्म.
आणि जितकं आपण म्हणजे शिजवा नाही ना, याला जर जास्त शिजून नाही ना दिलं आणि असं पांढरा पांढरा जर दिसला ना मग तो जास्त असं तळताना उठत नाही. आणि असं मस्त शिजून दिला ना एकदम मस्त. आणि पाणी पण काही जास्त झालं नाही, एकदम मापात झालं. दोन म्हणजे चार तांबे पाणी एकदम मापात होतं एक किलोला. आणि दोन चमचे पोहे खायचं मीठ, जास्त मीठ पण नाही वापरायचं, एकदम म्हणजे परफेक्ट माप आहे. आणि पण आहे ना जास्त म्हणजे ना शिजत टाकायचं आणि साईडला जास्त वेळ नाही जायचं, सारखं हलवायलाच लागतं. कारण आहे ना मग ते थोडं जरी लागलं तर थोडा जरी ला थोडं त्यातलं दोन चार जरी थोडंसं जसं लागून गेलं खाली तरी ते लाल दाणे होतात आणि मग सगळ्या याचा कलर बदलून जातो. त्याच्यामुळे सारखं हलवायचं, तेवढी थोडी मेहनत घ्यायची. पापडी खूप सफेद आणि खूप छान होती. मस्त झालंय ना
हम्म.
खीर पण आपली एकदम मापात झाली.
पसरत नाहीये जास्त.
ते लई पातळ केली का मग ते ना असे व्यवस्थित पण वाटत नाही. त्याच्यामुळं वस्तू घेताना ना माप घेऊनच घ्यायचं, म्हणजे अंदाजे वस्तू घेतली तर आपला हिशोब चुकून जातो. एकदम मस्त झाली आपली खीर.
तर हे बघा खीर अशी एकदम व्यवस्थित शिजल्या गेली आणि जास्त पातळ पण नाही झाली, व्यवस्थित झाली ना. तर हे बघा टाकल्यानंतर अशा आजूबाजूला पसरत पण नाही आहे आणि छान मस्त अशी गोल गोल व खिरीची पापड तयार होते ना. तर मम्मीने ज्याप्रमाणे माप सांगितलं त्याचप्रमाणे तुम्हीही करून बघा ना, खूप छान मस्त होईल. तर तुमच्यासोबत आज मी साबुदाणा पळी पापडी रेसिपी शेअर केली. तर उद्या तुम्हाला ना मी छान अशी मस्त रेसिपी घेऊन येणार आहे पुन्हा. तर सगळ्या काही आता उन्हाळ्याच्या वस्तूंच्या रेसिपी तुम्हाला मम्मीच दाखवेल, कारण आमच्याकडे पापडांच्या भरपूर काही ऑर्डरी आहे. आणि इकडे वेफर्स पण वाट टाकलेले होते आणि मम्मीचे इकडे साबुदाणा पळी पापड्या करण्याचं चालू होतं. तर साबुदाणा पळी पापडे ना दोन दिवस वाळवावं लागतं. तर वाळवून झाल्यानंतर तुम्हाला तळून पण दाखवेल मी कशा प्रकारे मस्त छान मस्त असे फुगतात. आणि म्हणजे उपवासाच्या दिवशी आपल्याला खिचडीसोबत लागतात तळलेले पदार्थ उपवासाचे. तर वर्षभर आपण आता उन्हाळ्यामध्ये सगळं काही वर्षाचं साठवून म्हणजे उपवासाचे करून ठेवते. हे बघा एवढे सगळे काही वेफर्स वगैरे वाळत होते इथे. तर त्यानंतर मस्त छान असे काळे मसाल्याची उसळ पण केलेली आहे, तिचं पण तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली आहे, तीही नक्की बघा.
तर घरातलं आवरल्यानंतर मी ना कुरिअर ऑफिसमधून डायरेक्ट मम्मीकडे आली. म्हटले चला आज मम्मीकडे जाऊया. आणि छान मस्त बहिणीने थंडगार सरबत केला होता. उन्हातून आले आणि छान मस्त सरबत घेतला, खूप छान वाटलं. आणि इकडे आता त्यांची स्वयंपाकाची पण तयारी सुरू झाली होती. तर आज मस्त काळ्या मसाल्याची उसळ करणार आहे आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करेल मम्मी सगळी काही डिटेलमध्ये. तर मम्मीच्या सगळ्या काही रेसिपी तुम्हाला आवडता ना, तर सगळ्या काही आता रेसिपी तुम्हाला येत जाणार आहे. तर ज्या त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल अजून तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी अजून एक छान मस्त गुड गुड न्यूज आहे, ती पण तुम्हाला लवकरच सांगेल. तर बघा खोबरं वगैरे, आलं, लसूण, कोथिंबीर सगळे काही आता काळ्या मसाल्याच्या उसळीची तयारी केलेली आहे. बघू मोड, आता उन्हाळ्यात मोड छान येतात ना उसळीला.
आणि उसळ आहे ना अशी बांधून नाही ठेवायची, ती बांधली का तिला घाम येतो, त्याच्यामुळं हा घाम म्हणजे घाम आला का मग रात्रीच किती दहा वाजता निथळून ठेवलेली आहे मटकी, पण तिला खूप छान मोड आले
चाळणीतच ठेवले त्यांनी तू. हम्म, छान मस्त मोड आले.
है ना. आणि मस्त काय मसाल्याची उसळ करणार आहे आज मी.
दूध वरती येऊ राहिलं.
हा येऊ दे दूध, काही नाही होत. मस्त काळ्या मसाल्याची उसळ करणार आहे आज, तुम्हाला पण मी दाखवते. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी थोड्या थोड्या आवडतात त्याच्यामुळे मी दाखवते.
सव्वा सात वाजवत होते.
आणि प्रियंका नव्हती पण आज आम्ही खीर पापडी केलेली आहे साबुदाणाची, तर खूप छान झालेली आहे.
काय सव्वा सात सांगितलं होतं.
तुम्ही तो पण व्हिडिओ येईल, तुम्ही नक्की बघा. आणि आज मस्त काळ्या मसाल्याची उसळ करते मी.
उसळीसोबत पोळ्या केल्या का तुम्ही?
उसळीसोबत पोळा केलाय, मस्त फिक्का भात घातलेला आहे, साधा सफेद भात.
वाटाणा पण टाकणार आहे का?
हो वाटाणा टाकणार आहे मस्त. आणि उसळ घालून मसाले भात तर खूप छान लागतो आणि माझ्या आवडीचा आहे. एक दिवस तुम्हाला तो पण दाखवेल मी उसळ घालून मसाले भात.
किती सोपं आहे ते.
मस्त दोन पाण्याने मटकी धुवून घेते आता.
दोन कोस मग आपण डिवाइड करू. ते मोठे बसतो ना तुम्ही. काय बहुतेक मी म्हणतो मग दोन महिने बसेलच नसेल.
अ
मटकी उसळ एकच आहे. तुम्ही म्हणशाल ताई मटकी म्हणते कधी उसळ म्हणते, पण आपलं माझं बोलणं साधंच आहे, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या. मटकी आणि उसळ एकच आहे, पण बोलते बोलताना येऊन जातं.
उसळच म्हण ना.
उसळच म्हणते कारण मी साधे उसळच म्हणत राहते, पण भरपूर कमेंटमध्ये मी मटकी पण ऐकलंय, त्याच्यामुळं मग.
ते बोर्ड झाला का?
भरपूर व्हिडिओमध्ये मटकी म्हणता ना काही ताई, त्याच्यामुळं.
चालेल वाटतं.
आणि आपलं कसं आपण साध्या पद्धतीत उसळच म्हणतो.
उसळच म्हणू आपण हुसळ.
हम्म.
काय विषयच नाही
तुझं आवरलं होतं?
आवरलं होतं ग. ते साड्या काही ब्लाऊज टाकायचे होते आणि साड्या द्यायच्या होत्या कुरिअरला, पोस्ट ऑफिसमध्ये ऑर्डर द्यायच्या होत्या काही. जायचंय.
साक्षीने मस्त भात पोळ्या केलाय, तिला बोलले आज उसळ मी माझ्या हाताने करते.
वाटतं नाही का? पण ती वेगळी होती.
नाही जाणार हो तू, बारीक गॅस केलेला आहे ना साक्षीने.
बंद नको करू का मग?
नको करू, उकळत ते मस्त.
दिसत आहे.
आणि मी काळ्या मसाल्याची उसळ करणार आहे, पण मी कांदा नाही घेतलेला, बिना कांद्याची करणार आहे. खूप छान, खूप छान होती, मस्त लागते.
खोबऱ्या
आमचं चालू आहे. मला सिम काढायचं आहे. दाखवतो विषय. माझं करा बस. कुठं झोपतो जुना ते ना माझं कुठं
तुकडा घेतलेला आहे, थोडासा तुकडा घेतलेला आहे, जास्त नाही घेतलेला.
खोबरं भाजून घेते.
हो, लालसर करून घेते खोबरं. आणि आता बघ खोबरं लालसर करून घेतलंय, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते. आणि कोथिंबीर त्याला अशी त-, तळून घेतली का अशी मस्त तरी येते आणि छान लागते.
अगं मला ज्वारीची भाकर खायची आता, पोळी नाही खायची.
का बरं?
जाडी होत चालली ना म्हणून.
अरे रिकाम करतो
हो दे ना मग.
भरलंय का हे पडलं वाटतं.
नको बाई.
संपलं कसं काय? मला लागेच पिऊ का ज्यूस पिऊ का?
हा पे पे आवर पे,
सवय नाही लवकर.
होईल आमचं होईल.
आपला ग्लास
आपले ग्लास कसे.
एकदम काय वाटतं?
जोक झालाय मोठा.
जॉब नाही झाला.
बरोबर राहिलं आमच्या दोघांचं. पाय बरं, मापात केलाय साक्षी, असे सून पाहिजे, वाया नको घालायला का गं?
हे का? विचार कर ना, Mazi saee.
आणि काळ्या मसाल्याच्या उसळीला ना शेंगदाणे वापरून बघा, खूप छान लागतात.
जे खोबरं वगैरे तुम्हाला दाखवलं, मस्त भा परतून घेतलं आणि ते मिक्सरला पेस्ट केलं आणि आता तेलामध्ये ते आता तेल सुटेपर्यंत छान मस्त ती फ्राय होऊ देणार आहे. आणि त्यानंतर आपले घरचे मसाले त्यामध्ये ॲड करेल.
मटन मसाला म्हणजे मी काही वापरत नाही, पण आहे थोडासा उरलेला म्हणून टाकणार आहे, पण नाही वापरला तरी चालेल.
वास छान येऊ राहिला एवढं एवढं तिखट, म्हणजे आता अजून तयारीच आहे असं.
दीड चमचा टाकलेला आहे. हा नाही होणार तिखट, एकदम भारी होईल माप ते. आणि घरचं का. आणि मी मटकी उकडून कधीच घेत नाही, मी डायरेक्ट मटकी धुवून आणि मग उसळीत टाकते आणि बास बारीक गॅस उसळ शिजू देते. मट काय काही म्हणजे भरपूर जण मटकी उकडून पण घेतात, पण मी नाही घेत उकडून.
पाणी टाकायचं चवीपुरतं मीठ.
हो.
तरी बघा काय मस्त छान मस्त उसळ झाली. पण मला काम होतं मार्केटमध्ये, तर मी काम म्हणजे मी गेली होती मार्केटला, तर हे सगळेजण जेवायला बसले. त्यांना म्हटलं थोडं शूट घ्या. आणि माझं काम झाल्यानंतर मी पुन्हा आता घरी आली आहे. साई मस्त खेळत होती आणि मम्मी पण बाहेर बसलेली होती. आणि चला तर सगळ्यांसाठी मस्त गरमागरम वडापाव घेऊन आलेली आहे. हे आहे मम्मीचं घर. मम्मीचं घर व नाव भगवती निवास आहे. मम्मीची देवीवर भरपूर श्रद्धा आहे ना, आणि गल्लीमध्ये पण आहे ना भगवती म्हण देवीचं मंदिर आहे ना, तर भगवती निवास नाव आहे दे. तर हे दोघं जणांनी मस्त छान अशी लस्सी केलेली होती. पण मग मी गरमागरम वडापाव नेले ना, तर ते बोलले दोघं वडापाव खाऊ गरमागरम, कारण गार
काहीतरी घेऊन आले.
काय आणलं?
होतील.
वडापाव.
जरा गरमागरम वडापाव.
धन्यवाद. ऐक ना, लस्सी थोड्या देतो आपण सर्व. गरमागरम वडापाव.
लस्सी तर भारी बनवेल दिसतीये.
मस्त.
सासूबाई थांबा ना, आपण सासूबाईची रिॲक्शन धरा. हा हातात हातात धरा म्हणा धरा.
ए अरे तुम्ही घ्या ना,
आहे ना, नंतर आता वडापाव आणले ते गरम, मग ते हो पहिले ना.
मला तर लशीच पाहिजे पिऊश वाटली.
एवढे सगळे वेफर्स. मम्मीकडे आले मी आज आणि मम्मीने खिरीच्या पापड्या केलेल्या आहे.
मम्मी का म्हणजे मग खिरीच्या पापड्यांसाठी मी तिला बोलवलंय, म्हटलं अगं फोटो घे. साक्षीने आणि मी केलेले आहे.
हो, त्यांनी सकाळीच केले आहे.
तळल्यानंतर तुम्हाला दाखवते किती छान होते.
रेसिपी सगळं तुम्ही व्हिडिओ काढून ठेवले ना.
हो दाखवले ना, सगळे रेसिपी डिटेल घेतलेली आहे, तर नक्की बघा तुम्ही.
हम्म.
आणि तो इथून पुढे कसा काय रेसिपी म्हणजे असं जे जे करेल मी उन्हाळ्याचं वाळवणं ते तुम्हाला शेअर करल. आणि छान आहे.
सगळे उन्हाळ्याचे पदार्थ आम्ही इकडेच करणार आहे ना, कारण आमचे पापडाचे सगळं वगैरे सगळं चालू आहे. आणि सगळे आपण रेसिपी पण दाखवू सगळ्यांना मस्त.
हो दाखव ना.
ऊन कडक नव्हतं वाटतं आज जास्त ना.
अगं पण मग खिरीच्या पापडांना उश म्हणजे दोन दिवस लागते ना, तरी त्या मानाने छान वाळले.
हम्म.
दे किती भरले रे?
बोले बोल.
फुले कसं वाटतंय रे वरती, कसं वाटतंय?
काय छान.
हे तिकडं आपण किती आग लागली, काहीतरी पेटवलंय वाटतं.
आता ते गहू काढून झालं पेटून जातात.
आता मी शेतकरी आहे, मला माहिती आहे. सोलर,
हम्म.
हे सोलरचे दोन टाक्या का?
सोलरची एकच वरची, ती खालच्या ती आत्ता बसवली ना फिट करायची बाकी ती.
हे आत्ता बसवली की खालची?
हम्म.
याचं अजून पूर्ण काम नाही झालं, मग रंग का देते रे तिकडे?
तर तो असंच द्यायला तो वास्तुशास्त्राचं काहीतरी आहे, मला नाही माहित, पण आहे का ते मलाच घेतो.
हा का? <laughs> वास्तुशास्त्राचा. <laughs> हे छान वाटतंय पाहिजे ना, किती मस्त वाटतंय आपलं सिन्नर.
हम्म. हम्म.
संध्याकाळचं बघ खूप भारी वाटतं आमचं. जास्त करून बच्चोच आवडत.
आज आज टाकायचे आहे का? उद्या टाकला ते आता आम्हाला पाणी पुरत जाईल ना.
हम्म. ही एक टाकी, दोन, तीन, चार, पाच, पाच टाक्या पाच झाल्या ना.
तीन चार पाच.
तुम्ही तिघ तिघांना पाच टाक्या. उन्हाळ्यात पाणी कमी पडतं, पण पाणी येत नाही असं. ओली पापडी खायला खूप आवडते, खाते मी. चला
निघाची होता लय छान वाटत.
तिकडे ना गहू पेटून, म्हणजे गहू काढल्यानंतर पेटून देईल वाटतं.
गहू काढला असेल कोणाचा ना, तो त्याला हे वावराला हे लावलं असेल त्यांनी.
हम्म.
दूर दूर दिसतोय.
हनुमान चालीसा सुरू झाली वाटतं बघ. सातला लावत्या का?
सकाळी सातला आणि संध्याकाळी सातला दोन्ही टाइम राहतात.
नाही, सकाळी साडेसहाला.
आज दीदीमुळे आमच्या रेसी पापड्यांचं लेट झालं, उन्हात करायला लागला आज आम्हाला, कारण दीदी गेली होती कॉलेजला. आहे ना
बरं उद्या पापडे बापड्या धर.
हा, मग डबे तेवढेच ना रे.
एवढ्या घ्यायचे?
हा
चार आणि चार आठ. काय का
तुम्ही काय ऑनलाईन बुक करते?
अगं आम्ही डबे बघतोय ते आम्हाला दिल्यात म्हणलं.
आठ दोन साठ चोवीस डबे आहेत.
अ तू कशी घेते?
माझे चोवीसच डबे वाटतं
हा मग चोवीसच ना. मी साक्षीला बोलले ना का गं साक्षी चोवीस असं
याच्यात अजून एक डिझाईन
पाय ना.
पाहिजे एवढंच.
काय ते?
मॅट घ्यायचे हो, मॅट गॅलरीला मागच्या
मग आपलं आहे ना देवीचं, ते पण
ते देवीला लागेल ना आम्हाला कायमस्वरूपी आपण पाय देतो हे देतो असं. झालं का पोळ्या भात?
चालू आहे, पाच झाले.
जिरका करायचंय ना.
लागतोय तुला या असं खायचं तुला दाखव. हा मम्मीला तू खा ना मग. मम्मी मम्मीचं खायचंय का? जाय मग. खूप पसारा आहे किचनवर. साक्षी आपला पसारा जास्त झाला ग.
स्वयंपाक
दुधाचं पाणी दिसायला लागलं आयटम जास्त झाले आहे ना.
हम्म.
भांडे नाही का?
काय लागतंय? काय लागतं तुला?
कोणाला नाही. अहो आपली उसळ.
ते भरून आले, भर थांब वाटलंच तर.
मिरची तिखट आहे का?
एवढा नाही.
आज जास्त नाही. बघा बरं.
हा, त्या दिवशीपेक्षा ना.
हा. हे बघ एवढं.
हा, चा बस बस. खूप भारी लागतं झिरकं. झिरकं आणि बटाट्याचे भजे आणि गिलक्याचे भजे करणार.
करू. तर चला, यांचं झिरकं भात पोळ्या या दोघी सासूना स्वयंपाक करत होत्या. आणि नंतर सईचं टरबूज खाण्याचं चालू होतं आजीसोबत. आणि आता वहिनी तिकडे भजे तळत होत्या, कारण झिरकं कढी म्हटलं की आम्ही भजे करतोच. तर चला आता भजे वगैरे गरमागरम तळून झाल्यानंतर जेवणाला आम्ही बसू. तर इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला ना नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच छान छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.